कागलमध्ये आमने सामने उभे ठाकलेले समरजित घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ, महायुतीत जागा वाटपावरून होणारी रस्सीखेच, नाराजांची संख्या, निवडणुकीच्या तोंडावर इनकमिंग आउटगोईंग यासह अनेक विषयांवर बोलण्यासाठी झिरो आवरमध्ये उपस्थित आहेत भाजप आमदार पश्चिम महाराष्ट्राचेच Rahul Kool. राहुलजी, आपलं स्वागत आहे झिरो आवरमध्ये. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रात ही अस्वस्थता बरीच बघायला मिळते, काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिसरा पक्ष महायुतीत आल्यानंतरची समीकरणं बरीचशी बदलली ही वस्तुस्थिती आहे, कारण की अजितदादांचा पक्ष समाविष्ट झाला आणि अजितदादांच्या बहुतांशी जागा ह्या पश्चिम महाराष्ट्रातील असल्यामुळे महायुतीतील भाजप आणि शिवसेना यांचे ज्या ठिकाणी आमदार आहेत किंवा प्रबळ दावेदार आहेत त्यांच्या मनामध्ये नक्की शंका निर्माण झालेल्या आहेत. परंतु मला खात्री आहे की महायुतीतला असणारा एकंदर समन्वय आपल्याला विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळाला आहे आणि तो समन्वय कायम ठेवून सगळ्यांना चर्चा करून महायुतीचे सर्व नेते मंडळी याच्यातून मार्ग काढतील असं माझं मत आहे.
आज आपण बघतोय समरजित घाटगेंच्या बद्दलच्या ज्या काही घडामोडी आहेत त्या सकाळपासून आम्ही पण बघतोय. काल ते देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत दादा पाटील या दोघांनाही भेटले असं कळतंय, मात्र अजून तरी त्यांच्याकडून त्यांना वेगवेगळ्या बातम्या येत असताना सुद्धा ते चुप्प आहेत. त्यामुळे काय समजायचं, यश मिळालं नाही असंच समजायचं का?
नाही, साधारणपणे आताच्या खूप आपण लवकर चर्चा करतोय, बऱ्याच गोष्टी घडायच्या, महायुतीतल्या जागा वाटप व्हायचंय, महाविकास आघाडीतल्या जागा वाटप व्हायचंय आणि काही गृहीत धरलं गेलं असलं तरी सगळं तसंच होईल असं म्हणणं योग्य ठरणार नाही. त्यामुळे सध्या तरी कोण फार पुढे येऊन लगेच निर्णय घेईल अशी परिस्थिती मला वाटत नाही. निवडणुका ही पुढे जाण्याची, काही महिनाभर तरी पुढे जाण्याची चर्चा प्रसिद्धी माध्यमातून आहे. त्यामुळे आपण जे बोलताय ते खूप त्याच्यावर प्रतिक्रिया देणं किंवा त्याच्यावर व्यक्त होणे खूप लवकर होईल असं माझं मत आहे, तर अजून थोडासा कालावधी लागेल.
पण मेळावा जो आहे तो उद्या परवात बोलवलेला आहे समरजित घाटगे यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा.
नाही, पश्चिम महाराष्ट्रातील जर परिस्थिती पाहिली तर ग्रामीण भागातील बहुतांशी मतदारसंघामध्ये व्यक्तिगत ताकद असणारे कार्यकर्ते त्या त्या भागामध्ये कार्यरत आहेत आणि पक्षीय राजकारणाबरोबर गटांचं राजकारण हे सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणाचा एक अविभाज्य भाग आहे. त्यामुळे आपल्या गटातील आपल्याला मानणाऱ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्याची प्रक्रिया राबवणं चुकीचं नाही, परंतु मला खात्री आहे की समरजित घाटगे हे जे आपले पक्षाचे नेते मंडळी आहेत त्यांच्याशी बोलूनच पुढची दिशा ठरवतील आणि तशा संदर्भातला निर्णय उद्याच्या मेळाव्यामध्ये अपेक्षित आहे असं मला वाटतं.
ज्या अस्वस्थतेबद्दल हर्षवर्धन पाटील बोलतायत तशी अस्वस्थता खरंच तुम्हाला कार्यकर्त्यांमध्ये तिथे दिसते का?
मागची जर 5 वर्ष जर आपण पाहिलं तर 2019 पासून जी अनिश्चितता राजकारणामध्ये आलेली आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला लोकांनी जनादेश दिला आणि तो जनादेश पायदळी तोडून शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे ऐतिहासिक सरकार म्हणजे चुकीच्या पद्धतीने बनलं, त्याचे जे दृश्य अदृश्य परिणाम आपल्याला पुढे दिसत आहेत, त्यामुळे अनिश्चितता आता राजकारणाचा भाग राहिलेला आहे. आणि निश्चितपणे प्रत्येक भागामध्ये आता अनिश्चितता आहे. इंदापूर माझ्या शेजारचा मतदारसंघ आहे आणि संभ्रमावस्था ही सगळ्यांच्याच मनामध्ये निश्चितपणे आहे. परंतु जोपर्यंत महायुती आणि महाविकास आघाडीची दिशा ठरत नाही तोपर्यंत कोणतेही निर्णय होतील असं मला वाटत नाही.
आपण लोकसभेच्या वेळेला बघितलं, खास बारामती लोकसभा मतदार क्षेत्रात काय काय घडलं, त्यावेळेला दादांना मित्रपक्षांकडनंच किती विरोध झाला हे सुद्धा आपण बघितलं. सध्या दादांना घेऊन भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्रात खास काय मानसिकता आहे?
नाही, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आमची मानसिकता जी आहे ती वारंवार वेगवेगळ्या बैठकामधून आम्ही आमच्या नेत्यांच्या कानावर घातलेली आहे आणि मला खात्री आहे की केंद्रीय पातळीवरून जे निर्णय होतील ते माननीय आमचे नेते देवेंद्रजींशी बोलून होतील, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांशी बोलून होतील आणि आमच्या भावना विचारात घेऊन पुढची दिशा ठरेल. परंतु पक्ष जो निर्णय घेईल त्याप्रमाणे आम्ही पुढे जाण्याचा नक्कीच निर्णय लोकसभेला घेतला होता आणि तीच भूमिका आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांची राहील. शेवटी पक्ष हा मोठा आहे आणि त्यामुळे पक्षाची दिशा हीच आमची दिशा असेल.
राहुलजी, एकंदरीत अजूनही हवा तसा म्हणजे मित्र पक्ष जेव्हा एकत्र लढतात तेव्हा जो समन्वय हवा तो लोकसभेत तर नक्कीच दिसला नाही, तो अजूनही साध्य करता आलेला नाही असं समजायचं का?
नाही, लोकसभेला आपण जर पाहिलं तर तसं पाहिलं तर खूप कमी अंतरानं मतदानची टक्केवारी जर पाहिली तर 0.3 0.4चाच फक्त फरक महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय स्तरावरचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून बऱ्याच वेळेला निर्णय घेतले जातात, परंतु विधानसभेला विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात मात्र निवडणुका या व्यक्तीच्या भोवती लढल्या जातात असं माझं मत आहे. त्यामुळे लोकसभेची असणारी समीकरणं ही विधानसभेला खूप वेगळी असतील असं मानणारा मी कार्यकर्ता आहे आणि पूर्वी तसंच घडलंय. यावेळी सुद्धा जे काही लोकसभेला नेत्यांच्यावर आधारित फारशी निवडणूक झाली नाही, ती पक्षावरच आधारित झाली, परंतु या विधानसभा निवडणुका मात्र उमेदवारांच्या भोवती केंद्रित होतील असं माझं मत आहे आणि त्यामुळे ती समीकरणं वेगळी राहतील.
आपण आत्ताच म्हटलं की जी काही मानसिकता आहे ती आपण कानावर घातली आहे नेते मंडळींची. जिथे आता ही जी नवीन पक्ष तुमच्या बरोबर जोडल्या गेलेले आहेत आणि त्यांचे सिटिंग आमदार आहेत, तिथे जी इच्छुक मंडळी आहेत, मग अगदी हर्षवर्धन पाटील हे एक उदाहरण आहेत किंवा समरजित घाटगे हे एक उदाहरण आहेत, अशी जी परिस्थिती आहे त्याबद्दल काय करायचं याची कधी चर्चा पक्षात घडून आली आहे का?
नाही, आमची मतं त्या संदर्भातली आम्ही आमच्या नेते मंडळींसमोर मांडलेली आहेत, परंतु शेवटी ज्याला निर्णय घ्यायचा आहे त्या विधानसभेच्या इच्छुक कार्यकर्त्यांचं मला मान्य आहे की त्यांना नेत्यांचाही आदेश मान्य करावाच लागेल, त्याचबरोबर कार्यकर्त्यांच्या भावना सुद्धा विचारात घेऊन तो निर्णय घ्यावा लागेल.
काय आहेत या भावना?
परंतु माझं असं मत आहे की नाही, प्रत्येक मतदारसंघामध्ये ते वेगळे आहेत, परंतु शेवटी जो लोकांच्या पर्यंत जाईल त्याला नाही, आता शासनाची भूमिका घेऊन, पक्षाच्या भूमिका घेऊन जे कार्यकर्ते लोकांच्या पर्यंत पोहोचलेले आहेत त्यांना विधानसभेच्या निवडणुका लढवणं सोपं आहे असं माझं मत आहे.
जशा की
राज्य शासनाचा अजेंडा ज्या आमदारांनी अतिशय चांगला राबवला आहे त्यांना निवडणुका लढवणं कदाचित सोपं जाईल असं माझं मत आहे. परंतु शेवटी हे सगळे कार्यकर्ते आपल्या कार्यकर्त्यांच्या भावना नेत्यांशी बोलूनच आपला अंतिम निर्णय घेतील असं तरी मला पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये वाटतंय.
खरं तर आपण लोकसभेमध्ये निलेश लंके बघितले आणि आता कुठेतरी समरजित घाटगे यांचं निलेश लंके होणार का असं वाटतंय. त्यामुळे एकंदरीत जर चित्र पाहिलं तर शरद पवार हे नवीन तरुण अशा उमेदवारांच्या शोधात आहेत. कुठेतरी उद्धव ठाकरेंची शिवसेना सुद्धा आहे, त्यांचे इतके आमदार शिंदेबरोबर गेलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी पक्षाकडनं याचं काही अनालिसिस होतंय का की आपली कुठली लोकं टार्गेट होतात आहेत, आपली कुठली लोकं उमेदवार म्हणून जाऊ शकतात जे इच्छुक आहेत, अशा पद्धतीचं काही गणित मांडल्या गेलंय का?
पश्चिम महाराष्ट्रातील गणित जे आहे ते मी मगाशी सांगितलं की बऱ्यापैकी त्या त्या मतदारसंघातील प्रबळ ताकद असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या भोवती केंद्रित असल्यामुळे ते गणित जो त्याचा बारकाईनं अभ्यास करतो त्याला समजायला सोपं जातं. आणि इतर भागाच्या तुलनेनं तुम्ही मुंबई शहरात गेला, पुणे शहरात गेला तर कदाचित शहरातील मतदार प्रेडिक्ट करणं सोपं नसतं, परंतु पश्चिम महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील मतदार प्रेडिक्ट करणं सोपं आहे. मतदारसंघाची समीकरण कशी जुळवायची हे ज्याला समजेल तो या ठिकाणी यशस्वी होईल. परंतु मी एक जाणीवपूर्वक आपल्याला आठवण करून देतो की पश्चिम महाराष्ट्रातला भारतीय जनता पार्टीचा विशेषतः परफॉर्मन्स मागच्या निवडणुकीला फारसा काही चांगला राहिलेला नसल्यामुळे यावर्षीचा परफॉर्मन्स हा त्यापेक्षा निश्चितच चांगला राहील अशी स्थिती आज तरी आहे. आणि अतिशय बारकाईनं सगळे पक्ष परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहेत आणि महायुतीत जागा कुणाकडे सुटतीये, महाविकास आघाडीतली जागा कुणाकडे सुटतीये हे चित्र निश्चित झाल्यानंतरच पुढची वाटचाल आणि निर्णय सगळे कार्यकर्ते घेतील असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न मी आपल्याला जाता जाता विचारते की आपला जो मतदारसंघ आहे तो बारामती लोकसभा मतदार क्षेत्रात येतो आणि सगळ्यांना आता कुतूहल आहे ते म्हणजे बारामती विधानसभा क्षेत्राचं काय नक्की होतंय बारामतीमध्ये?
अजितदादांची तयारी सुरू आहे की?
बारामती विधान क्षेत्रामध्ये दादांनी जे मध्ये वक्तव्य केल्यामुळे संभ्रमावस्था आहे, परंतु हा एक मतदारसंघ असा आहे की ज्याच्याविषयी खरं तर मतदारसंघाचा अंदाज त्यावेळी बांधता येतो ज्यावेळी मतदार बोलतो. त्या मतदारसंघातील मतदार फारसा बोलत नसल्यामुळे त्याच्यामध्ये अंदाज व्यक्त करणं अवघड होतं लोकसभेला. त्याहीपेक्षा अवघड यासाठी झालेलं आहे की उमेदवार कोण ठरणार याच्याविषयी संभ्रमावस्था असल्यामुळे आज त्याच्याविषयी, त्या मतदारसंघाविषयी काही अंदाज व्यक्त करणं हे खूप लवकर ठरेल असं मला वाटतंय. उमेदवार निश्चित झाल्यानंतरच त्याच्यावर अंदाज व्यक्त करणं ठीक राहील असं माझं मत आहे.
धन्यवाद राहुलजी, आपण आलात झिरो our मध्ये आणि आमच्या प्रश्नाची उत्तरं दिलीत.